माझं नाव jitendra bhave आहे. तर इथं वर्दीतले गुंडे आहेत, वर्दीतले दरोडेखोर आहेत, वर्दीतले लुटारू आहेत. एकालाही रिसीट देत नाही. प्रत्येक ट्रककडनं जर सहा चाकी गाडी असेल तर पन्नास, दहा चाकी गाडी असेल तर दोनशे, बारा चाकी गाडी असेल तर चारशे, आठशे आणि त्याच्या पुढच्या गाड्यांकडनं हजार हजार रुपये अशा पद्धतीने इथं पैसे घेतले जातात.
आठशे आठशे
काळे नावाचा माणूस आहे, देसाई नावाचा माणूस आहे, यांना आम्ही रेड हँड पकडलेले आहे. आता तिथं नोटा तशाच पडलेल्या आहेत. प्रत्येक जण येतो, हे सगळ्यांना भयभीत करून ठेवलेले आहे. हे वर्दीतले दहशतवादी आहेत. मी प्रचंड जबाबदारीनं हे सांगतोय, माझ्या देशाला आग कोणी लावली असेल ना तर ह्या वर्दीधारी गुंडांनी लावलेली, म्हणून यांच्यावर हायवे डेकॉइटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कोणच्या हा, जा, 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 आपण तुमचं काम करा.
तुमचं काम करा.
तुमच्या डोळ्यास नाही नाही जाऊ द्या, करू द्या त्यांना.
हे बघा, हे दोन जण आहे.
आणि तुमच्यातला एक माणूस या गाड्या आहे ना डायरेक्ट पास करत होता. तो माणूस कुठे आता?
तुमच्यातला नाही हो.
तो पळून गेला तुमच्यातला एक माणूस.
नाही नाही तुमच्यातला नाही.
हा, आरटीओचा माणूस होता तो. हा, तर तो गाड्या पास करत होता. हा बघा, हा दंडा येतो, हा टाळक्यात मारला जातो, दिले पैसे नाही तर.
लोकांना मारायला दंड आहे, दिले नाही पैसे.
तर मला लाज वाटते की मी महाराष्ट्र राज्यातला रहिवासी आहे आणि माझ्या रक्षणासाठी पगारी ठेवलेले हे जे वर्दीतले हे माणसं आहेत ते माझं काम नाही करत, ते पगार खाऊन सुद्धा शेण खातात वरती. तर त्यांच्यावर आता हायवे डेकॉइटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
एक मिनिट, आणि हे दोन, एक मिनिट, हे दोन साक्षीदार आहे, दोघं पीडित आहे.
साक्षीदार घ्यायला लागेल.
हे दोघांनी पैसे दिलेले.
हा, सांगा व्यवस्थित सांगा, नाव सांगा.
सांगा तुमचं, सांगा का तुमचं नाव सांगा.
मी सुनील सुखदेव ढेकले, राहणार नाशिक.
हा हा,
जाताना येताना इथं मी दोनशे दोनशे जातो. जर नसले जर नसले तर मारतात, जर थांबलं नाही तर केस करतात, मागे येऊन डंडा मारतात.
पावती मिळते का? हा, आणि याची रिसीट मिळते का तुम्हाला?
रिसीट नाही मिळत. जर बाय चान्स रस्त्यात टायर पंक्चर झालं, पैसे कमी असले, पैसे अंगावर फेकून जातात, पैसे कमी घेत नाही.
आता द्यायला आले ते. हा हा, आता या माणसाची हालत तुम्ही पाहिली याच्या.
एक शर्ट फाटेल बघा.
आम्हाला तर असं वाटतंय त्यांनीच गाडी घ्यायला आम्हाला पैसे दिले आमच्या मालकाला.
हा, हे बघा, मला लाज कशाची
तुमच्या काय गाडीचे पेपर क्लिअर नाही?
पेपर पुरं क्लिअर
वाटते.
हा, ते सांगा
आहे
हे बघा,
ना, ते सांगा ना.
माझे टोटल.
पेपर
या माणसाच्या अंगावरचे कपडे बघा, त्याच्याकडनं सुद्धा ही वर्दी पैसे घेते. मला त्याची लाज वाटते.
हो सर, हा दाखवा, हे दाखवा, हे बघा.
हे बघा, मरायला टेकलेला आहे माणूस, कशी बशी गाडी चालवतो आणि त्याचं सुद्धा नरडा आवळून आहे ना, हे रक्त पितात, रक्त पिपासू वर्दी झाली ही आरटीओची.
किती कितने पैसे दिए? किती पैसे दिए आपने? कितने दिए?
चार रुपये दिए
पचास रुपए. कहाँ से आए?
कितना दिया?
पचास रुपये.
कितना चक्का गाड़ी आपका?
छह चक्का है.
आयशर असेल त्यांची गाडी छोटी असेल म्हणून पन्नास रुपये.
सर, आता हे तुमच्या पुढे या कपिले सर, तुम्ही हे सगळं मला ह्याच्यामध्ये एफ I R मध्ये दाखल करून आणि मला एफ I R ताबडतोब दाखल करून हवी.
पोलिसांकडे दाखवा ना.
हा, मला दहा तास लंबवायचं नाही.
आणि आतमध्ये दोन जण लपले.
हा,
मध्ये काढून सर त्यांचे.
मधले लोक काढा आणि त्यांचा गल्ला चेक करा.
गुजरातमध्ये एक रुपये तकलीफ नाही, महाराष्ट्रामध्ये तकलीफ,
आणि ते चेक करा अगोदर.
आतून बाहेर उकडे लावलेले आहे दरवाजाला.
महाराष्ट्रामध्ये तकलीफ आहे, गुजरातमध्ये कुठंच काही
कायदेशीर आपण तिथं अहो पण आता दोन तासापासून कडी लावून बाथरूम मध्ये लपून
नाही.
सरकार बीजेपीचा असताना बी हे का तकलीफ देतात आम्हाला?
बसलाय ना तो माणूस. घाबरले असतील.
हा, घाबरले तरी पण ते सरकारी नोकर आहेत.
हा
त्यांनी केवढी माया गोळा केली ती धरायची तुम्ही.
साहेब, गुजरातमध्ये एक रुपयाची तकलीफ नाही, सरकार बीजेपीचा असताना महाराष्ट्रात का तकलीफ देतात हे लोक?
हा हा हा
हा, असं असते का?
गुजरातमध्ये सगळ्या चेकपोस्ट बंद आहेत,
हा
हा,
फक्त महाराष्ट्रातच फक्त चेकपोस्ट चालू आहे.
चौकड बॉर्डर बंद आहे तर फक्त महाराष्ट्रामध्ये टाईट आहे
हा.
आणि हे महाराष्ट्रामध्ये
वातावरण. हे बी चोरून पैसे घेतात.
ओय
ह्याला
गाड्यांचे पेपर
थांबा ना.
परमिशन नाही, एक रुपयाची पावती नाही, चिठ्ठी नाही, चपाती नाही, काही पण देत नाही.
हा, व्हेरी गुड.
गुजरात मध्ये लागत नाही.
एक रुपयाची पावती लागत नाही की पोलीसवाला देखील हात करत नाही. आरटीओ तर सोडाच,
आणि तो देसाई म्हणतो हे लोकांना बोलवताय, म्हणजे आम्ही बोलवतोय.
आम्ही बोलवतो. आता आम्ही बोलावलंय का तुम्हाला इथं?
आम्ही बोलवलं का तुम्हाला?
नाही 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 नाही
कोणीच बोलू नाही. गाडी घेऊन येताना आम्ही म्हणलं काय बघा गड्या, म्हणून गाडी साईडला लावून उभा टाकल्या साहेब इथं.
पण दरवेळेला किती एंट्री देता इथं?
पन्नास रुपये शंभर रुपये एंट्री घेतात ते.
याची पावती मिळते का?
पावती भेटत नाही, काही चिठ्ठी चपाती भेटत नाही,
तुम्ही काय अपराध करता म्हणून पैसे भरता?
काहीच नाही. पेपर ओके आहेत, गाडी क्लिअर आहे, नवी खट गाडी आहे, सहा महिन्याची गाडी आहे, तर बी शंभर रुपयाच्या खाली
हा, तरी पण द्यायचे पैसे.
एंट्रीच्या नावाखाली पैसे घेतले जातात.
एक रुपया घेत नाही ते,
एंट्रीच्या नावाखाली
एंट्रीच्या नावाखाली पैसे घेतल्यात, गाड्यांचे पेपर तपासले जात नाही, मालाचे तपासले जात नाही,
काहीच तपासले जात नाही.
फक्त एंट्री.
फक्त यांना पैसे, फक्त एंट्री पाहिजे, बस, बाकी काही नाही.
प्रदीप शिंदे साहेब आणि देशमुख साहेब, तुमच्या दोघांच्या नेतृत्वामध्ये हा शेण खाण्याचा धंदा आरटीओ चे लोक इथं वर्दीमध्ये करतात. तर हे वर्दीतले